सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ नगर परिषद ही मध्यवर्ती नगर परिषद म्हणून ओळखली जाते आणि या नगर परिषदेची निवडणूक देखील लागलेली आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून या निवडणुका रखडल्या होत्या आणि आता या निवडणुका घोषित झालेल्या आहेत, त्याच्या तारखा देखील घोषित झालेल्या आहेत आणि उमेदवारांनी मोठी तयारी केलेली आहे, पक्षांनी देखील तयारी केलेली आहे. परंतु या मोहोळ शहराचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो झाला का नाही, प्राथमिक सोयीसुविधा येथील नागरिकांना मिळाल्या ते का नाहीत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नागरिक आहेत, तर काका काय सांगाल, काय नाव आहे आणि आता नगरपालिकेची नगर परिषदेची निवडणूक लागली तर काय समस्या आहेत?
मी बाळासाहेब देशमुख, ज्येष्ठ नागरिक. माझी असे एक विन माझं म्हणणं आहे, लोकशाहीचा मोठा उत्सव हा निवडणुकी निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना हा उत्सव साजरा करता हा उत्सव त्यांना साजरे करण्याची संधी मिळाली आहे लोकशाहीमध्ये, तरी हा सर्व मतदारांनी हा उत्सव आनंदाने शांततेने पार पाडावा ही पहिली माझी सर्व मतदारांना.
पण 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 चार तीन चार वर्ष निवडणुका झाल्या नाही, त्या काय समस्या आहे? तुम्ही आता या रस्त्यावरून जाता येता तर काय समस्या आहे त्या?
काय समाजा म्हणजे काय, वर सत्ताधारी वेगळे आणि खाली का नगरपालिका वेगवेगळी, अशामुळे ह्या मोहोळ शहराचा विकास झालेला आहे.
नाही, प्रशासक होता इतक्या तीन ते चार वर्षे, तर आता काय समस्या आहेत?
हा प्रशासक असल्यामुळे काय झालं, प्रशासन म म मनमानी कारभार होता. प्रशासक करेल ते पूर्व दिशा, कुठला लोकप्रतिनिधी सत्तेवर नसल्यामुळे बाबासाहेबांनी जे लो घटना लिहून दिली आहे त्या घटनेमध्ये लोकप्रतिनिधींना फार महत्त्व दिलेलं आहे. परंतु या प प्रशासन करताना त्याचा काय गांभीर्य राहिलं नाही. त्यांनी कुणाला न जुमानता स्वतःचे मन म्हणून कारभार केल्यामुळं ह्या रस्त्याची गावातले सार्वजनिक संडास नाही मोहोळमध्ये, एवढा मोठा हायवे असून मोहोळमध्ये ठिकाण असून ती एक तरी मुतारी आहे का मला दाखवा. मी स्वतः निवेदन दिले, शिवसाहेबांना, डोके साहेबांना दिले, तहसीलदार साहेबांना दिले. एक वर्ष झालं अजून का काम केलं नाही. मला सांगितलं काम करतो म्हणून, माझ्या लेखी निवेदन आहे, त्याचं उत्तर आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याला मी पत्र दिले, तरी सर्व ज्या ता मोहोळच्या मध्यवर्ती ठिकाणी तालुक्यातील सर्व जनता, सर्व महिला, आबालवृद्ध माणसं येतात, त्यांना लघवीची सोय आहे ना मुतारीची. काय ही लोकप्रतिनिधी, इथले लोकप्रतिनिधी करतात काय, इथले आमदार करतात काय? आता कुठले काय आमदार असू द्या, त्या आमदाराचं काम नाही. त्या आमदार ए सी बीत कुठलाही आमदार असू द्या, ए सी बी जातो, काचा खाली वर करतो, निघून जातो. येण्या जाण्या लोकांनी मतदान करायचं, कुठल्याही आमदार करू द्या, पण त्याची चिंता कोण करत, सत्ताधारी करत नाही, विरोधक करत नाही.
तर आता निवडणूक लागली, जे पुढारी आहेत ते आता तुमच्याकडे येतील, मत टाका म्हणतील, तर काय त्यांना प्रश्न विचारता?
माझं एकच म्हणणं आहे, एक सगळे पुढारी खाव खुजाव बत्ती बुजाव, सगळ्या पुढारी आपापली घरं भरायची. ही म्हणजे इलेक्शन लागलं की दुकान उघडायचं, इलेक्शन झालं की दुकान बंद करायचं, अशी ह्या मोहोळ शहरातले पुढारी आहेत, सगळ्याच पक्षाचे पुढारी आहेत. कुणाला विचारत नाही, कुणाला घरकुल कामं झाले. एका म माझ्याकडे एक तक्रार आहे, एका नागरिकाचं घरकुल मंजूर झालं होतं, त्याचं घरकुलसुद्धा ह्या पुढाऱ्यांनी मंजूर केलं नाही. का का हो का तुमच्या घरचं पैसे द्यायचे होते?
या असे इथले पुढे येते आणि या मतदारांनी कोणाच्या भूलथापांना बळी न पडता लोकशाहीचा मोठा अधिकार तुम्हाला आल्या आलेला आहे. त्या दिवशी योग्य निर्णय घेऊन तुमच्या वार्डातला किंवा तुमच्या गावातला किंवा शहराचा विकास करणारा कोण नगराध्यक्ष चांगला आहे आणि कोण नगरसेवक चांगला होईल, चांगले काम कर, त्याला गच्चीला धरा आणि त्याला सांगा तुझे पैसे आम्हाला नको, पैसे माघारी घे, पण पाच वर्ष तू सांगत ते कामं कर. वार्डातली गटारी असू द्या, रस्ते असू द्या, सार्वजनिक लाईट असू द्या, सार्वजनिक न नळ असू द्या, सार्वजनिक पाणी पुरवठा असू द्या, त्याच्यावरती त्या नगरसेवकांना काम केलंच पाहिजे. आणि स्वतः टेंडर घेऊन म्हणून सांगा. ही टेंडर पद्धती आहे, नगरसेवकांना टेंडर घेतात आणि पन्नास टक्केसुद्धा काम करत नाहीत. मी स्वतः बघितलं, निदर्शन आणलं आहे. काय खडी एम कुठल्या ख एम एमची खडी वापरतात, कुठल्या ग्रेडचं सिमेंट वापरतात. हा एम बीसाठीच आचारसंहिता लागायची होती, त्याच्या अगोदर कुणाला कुठल्या पुढाला घेऊन गेले, स्वतः गेले. आमची एम बी सँक्शन करा, आमची आचारसंहिता लागणार. हां, कुठे गेला पैसा? हा जनतेचा पैसा आहे, तुमच्या माझ्या क करातून आलेला पैसा आहे. तरी खाव खुजाव बत्ती बुजाव अशा पुढाऱ्यांना, सर्व पक्षाच्या पुढाऱ्यांना वगळा आणि जो प्रामाणिक आहे त्याला शपथ घेऊन सांगा, तुमच्या देवावर न्या, तू नीट आहे घाल काम करशील म्हणून सांगा. शिव्या द्या त्याला, कोण बी असू द्या. मी स्वतः मी जर उभा राहिलो माझ्यासुद्धा कचरा झाला, आलं लक्षात. तरी मतदारांना तू कोणाच्या थापा बोल भूलथापाला बळी पडू नका.
हे मोहोळ शहरी सोलापूर जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. म्हणावा तसा विकास होताना दिसत नाही या ठिकाणी, इथले व्यापार वाढताना दिसत नाही.
काय कशा व्यापार, कसा व्यापार वाढणार? इथं रस्ते नाही, ती इथं सार्वजनिक संडास नाही, इथं सार्वजनिक वाचनालय आहे का मला सांग? एक वाचनालय व्यापारी मोफत आहे. आज बाबासाहेबांनी काय सांगितलं? कमवा, शिका आणि खा. हां, म्हणजे शिक्षणासाठी काय आहे का?
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हां, संघर्ष करा. ही बाबासाहेबांचं आणलं कुठल्या पुढे नाही अंमलात. हां, इथं जातीपातीचं राजकारण चाललं आहे. तू ह्या धर्माचा, मी ह्या जातीचा, ही ह्या गटाचा. अरे काय चाललं आहे काय गट माझी? विकास करा ना, तुमच्या मागे सगळी येतील. असा दिवसा एक एक वेगळीकड आणि रात्री तिसरीकड, सकाळी एका पक्षात, दुपारी दुसऱ्या पक्षात, संध्याकाळी चौथ्याच पक्षात असते ती. नाईन्टी लावायची आणि भाषण टोकायची, असला इथले पुढे यायची सगळ्याच पक्षाचे. मी सुद्धा नाईन्टी लावतो पहिलं, पण माझं गेलं. खरं सांगतो तुम्हाला, नाईन्टी नाईन्टीच्या नादाला लागू नका, मतदान करा, दारू पिऊ नका. दारू प्यायला जर मला श्वास वाढायला मारा, ही कोण पेतं त्याला श्वास वाढायला मारा.
तर आपल्या ग्रामीण रुग्णालय आहे तसंच आहे, लोकसंख्या वाढली, इथं उपजिल्हा रुग्णालय होत नाही.
काय माहिती आता खरे साहेब हा झालेत, शिंदे साहेबाच्या ताफ्यात असतात, त्यांनी म्हणलं का जर जागेचा प्रॉब्लेम आला, खरे साहेब सध्या म्हणजे काम करणारे माणसं, पण त्याच्याकडे पोचलं पाहिजे ना. आमच्यासारखे कार्यकर्ते कार्यकर्ते पोचूच देत नाही ते लोक. हां, त्यांना बी काम करून देत नाहीत, त्यांच्यावर पत्रकार काढायचे. अरे कामं करून घ्यायची, बिचारा आलाय पाच वर्ष, त्याला तुम्ही सांगा, तुमच्या समस्या सांगा, आम्ही समस्या सांगितली, साहेब थांबा बघा आमचं काम आहे. तुझं काय काम आहे? कुठलं जर टेंडर घ्यायचं, कुठलं जर काम घ्यायचं, काय झालं काम?
मला सांगा, मतं मागताना तुम्ही जसं येता तसं त्या आमदार साहेबाला कामं करून घ्या म्हणून तुम्ही का सांगत नाही? ते काय करायला तयार नाहीत का? ती मांडून निधी आणू शकतील एकनाथ शिंदे साहेबाला. असा खरे साहेब आमदार आहे.
पण आपलं आता इथलं राजकारण देखील बदलताना दिसतंय. माझ्या आमदारानं भाजपमध्ये प्रवेश केला, कमळ हातात घेतले.
नाही, बरोबर आहे त्यांचा निर्णय, त्यांचं बरोबर, त्यांच्या निर्णयाची आम्ही काय, कारण का लोकशाहीमध्ये सगळ्या हा सगळ्याला हक्क आहे. कुठल्या पक्षाचा आहे का, कुठल्या म्हणता नाही का? काय मोहोळ शहरात किती लोक पुढारी एक ठिकाणी राहिले मला सांगा. कोण ह्यात त्यात गेले, त्यात ह्यात गेलं. स मी आत्ताच काय सांगितलं, सकाळी इथं, दुपारी इथं, आज संध्याकाळी चौथीकडं. हां, ही लोकशाही जिवंत राहील का मला सांगा.
काय बदल होईल का या आता नगर परिषदेची निवडणूक लागली आहे?
हो, सत्ताधारीवर फडणवीस साहेब आहेत, खाली अजित पवार आणि शिंदे साहेब आहेत, ह्यांच्यामुळं विकास होईल का? तर थोडाफार विकास होईल. आणि राजन पाटील यांनी जर आता भाजपमध्ये प्रवेश केला त्याच्या माझ्या स्वतः वैयक्तिक शुभेच्छा. त्यांनी फक्त विकासाचं काम करावं.
आता इथं आपण मोहोळचं नेते बघितलं, विधानसभेची निवडणूक पार पडली. या विधानसभेच्या निवडणुकीला सर्वपक्षीय नेते मंडळी एकत्र आले होते आणि आमदार निवडून दिला इथं राजाभाऊ खरे. तर आता तसं होताना दिसत नाही या नगर परिषद निवडणुकीत.
आणि आता त्यावेळी परिस्थिती वेगळी होती, आता परिस्थिती वेगळी आहे. प्रत्येकाला स्वार्थ नडला आहे. कुणाला मुलगा निवडणार, कुणाला भाऊ करून निवडणार, कुणाला बायको निवडणार, आलं लक्षात. आणि ग्रामपंचायतपेक्षा पंचायत समितीपेक्षा जास्त निधी नगरपरिषदेला येतो, तो निधी आपल्या पाळण्यात कसा येईल? विकास करायला नाही, निधीसाठी भांडणं चालू आहेत, खुर्चीसाठी भांडणं चालू आहेत. लोकशाही राहिली बाजूला, नागरिकाचं कुणाला देणं घेणं नाही. मला टेंडर कसं मिळेल आणि माझे माझं घर कसं पुढं जाईल? कार्यकर्ते गेले वाऱ्यावर. ही अशी मोहोळची पुढे यायची तरी सगळ्या जनतेने ओळखून राहावं आणि योग्य ठिकाणी मतदान करावं, ही माझी इच्छा आहे.
आपण जर पाहिलं तर नगर परिषद निवडणूक गेल्या अनेक वर्षापासून थांबलेली होती आणि आता निवडणूक लागलेली आहे. आणि हे नागरिक आपल्यासोबत बोलताना असं म्हणाले की उद्विग्न होत असे म्हणाले की ही जी ज्या प्राथमिक सोयीसुविधा आहेत त्या मिळताना दिसत नाहीत. जे नागरिक आहेत त्यांनी योग्य अशा उमेदवाराला मतदान करावं असं आवाहन देखील केलेलं आहे. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.